बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठी बातमी पुण्यामधून. पुण्यातल्या रांजणगावमध्ये तिहेरी हत्याकांड झालंय. महिलेसह दोन मुलांचे मृतदेह आढळलेले आहेत. खंडाळे परिसरातील घटनेनं खळबळ उडाली आहे. हत्याकांडामागचं कारण मात्र अजूनही समोर येऊ शकलेलं नाहीये. रांजणगाव पोलिसांकडून तपास सुरू आहे. पुण्यातल्या रांजणगावमध्ये तिहेरी हत्याकांड समोर आलेलं आहे आणि खंडाळे परिसरातील घटनेनं खळबळ उडालेली आहे. हत्याकांडामागचं कारण हे समोर आलेलं नाहीये. महिलेसह दोन मुलांचे मृतदेह आढळल्यानं पोलीस तपास सुरू आहे. मात्र ही हत्या का झाली आहे, कुणी केली आहे याबाबतचा सखोल तपास हे सध्या पोलीस करतायत. पुण्यातल्या रांजणगावमध्ये तिहेरी हत्याकांड झालंय. अमोल दरेकर आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. अमोल, तिहेरी हत्याकांड झालेलं आहे, पोलीस तपास सुरू आहे, मात्र प्राथमिक तपासामधून काही निष्पन्न झालंय का?
नक्कीच तेजस, या ठिकाणी शिरूर तालुक्यातील रांजणगाव परिसरात असणाऱ्या खंडाळे या जिल्हा परिषद रोडला एक 25 ते 26 वर्षाची महिला, तिच्यासोबतची एक मुलगा एक मुलगी असं निर्घृण हत्या करून त्यांना जाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये रांजणगाव MIDC पोलिसांनी या घटनेची माहिती कळताच घटनास्थळी धाव घेतलेली आहे आणि सदर जी घटना झालेली आहे त्या हत्येतील खरं तर तिघांनाही या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु पावसामुळे ते अर्धवट जळालेले मृतदेह पोलिसांनी पाहिले आणि त्या प्रसंगी या ठिकाणी पंचनामा करत त्यांना शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.